आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Aditya electronic, Sanghi road, S T आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आरफळ कालव्याचे उन्हाळी आवर्तन सुरळीतपणे पार पाडण्यासाठी कालवा कार्यक्षेत्रात एकतीस मे पर्यंत मनाई आदेश लागू. आरफळ कालव्याचे उन्हाळी आवर्तन सुरळीतपणे पार पाडण्याकरिता व सर्व लाभधारकांना समप्रमाणात पाणी वाटप होण्याकरिता जिल्हा दंडाधिकारी अशोक काकडे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार कडेगाव, पलूस, खानापूर व तासगाव तालुक्यातील एकूण सदतीस गावामध्ये आरफळ कालवा कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी मनाई आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार कडेगाव तालुक्यातील शेरदबाव, शिरगाव, वांगी व रामपूर, पलूस तालुक्यातील आंधळी, मोराळे, बांबवडे, सांडगेवाडी, पलूस व कुंडल, खानापूर तालुक्यातील भाळवणी, कमळापूर, आळसंद, तांदूळवाडी, वाझर व बलवडी, तासगाव तालुक्यातील निंबळक, चिखलगोठण, आळते, बोरगाव, लिंब, विसापूर, पानमरेवाडी, शिरगाव, ढवळी, तासगाव, चिंचणी, वासुंबे, कवठेकन, बेंद्री, शिरगाव, नागाव, कवठे, कुमठे, निमणी, येळावी, राजापूर, तुरची या गावांमध्ये कालव्यालगतच्या दोन्ही काठापासून दोनशे मीटर अंतरावर दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे एक वाजल्यापासून ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत दोन किंवा त्यापेक्षा जास्त लोकांनी फिरण्यास, एकत्रित गटागटाने फिरणे व उभा राहण्यास मनाई केली आहे. हा आदेश कायदेशीर कर्तव्य बजावित असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना व धार्मिक विधी यांना लागू राहणार नाही, असे आदेशात म्हणले आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.